तुम्ही पक्षप्रमुखांच्या निर्णयाने लढलात ना? पक्षप्रमुख अवैध ठरवणाऱ्या राहुल नार्वेकरांना आदित्य ठाकरेंचा सवाल. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी आमदार अपात्रता प्रकरणाचा निकाल जाहीर केला. राहुल नार्वेकर यांनी eknathshinde यांच्या बाजूने निकाल दिला. खरी शिवसेना eknathshinde यांचीच आहे, त्यांनी त्यांना पक्षातून काढण्याचा उद्धव ठाकरेंना कोणताही अधिकार नसल्याचं राहुल नार्वेकर यांनी सांगितलं. त्याशिवाय एकनाथ शिंदेंसह सोळा आमदार अपात्र होऊ शकत नाहीत, असंही राहुल नार्वेकर यांनी सांगितलं. राहुल नार्वेकरांच्या या निर्णयाविरोधात ठाकरे गट न्यायालयीन लढाई लढणार आहे. प्रसारमाध्यमांशी बोलताना आदित्य ठाकरे यांनी कोर्टात जाणार असल्याचं सांगितलं. त्याशिवाय माध्यमांशी बोलताना आदित्य ठाकरे यांचे डोळे पाणावले होते. मूळ राजकीय पक्षासंदर्भात विधानसभा अध्यक्ष यांनी दिलेला निर्णय निर्लज्जपणाचा कळस आहे, लोकशाहीचा हत्या करणारा आहे. विधानसभा अध्यक्षांनी दिलेला निर्णय देशासाठी मोठे संकेत आहेत. दोन हजार चोवीसमध्ये अशा प्रकारची गद्दारी झाली तर, खोक्यांचं राजकारण झालं तर अशाच त्यांना वाचवलं जाणार आहे. भाजपला आपलं संविधान बदलायचं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहून दिलेलं संविधान भाजपला मान्य नाही. भाजपला स्वतःचं संविधान घ्यायचं आहे हे स्पष्ट झालं आहे. अनेक वर्ष राहुल नार्वेकर आमच्या पक्षात होते, तेव्हा ते कुठल्या पक्षप्रमुखाच्या तिकिटावर लढत होते? लोकशाहीची एवढी निर्लज्ज हत्या मी कधी पाहिली नाही. लोकशाहीमध्ये खोके सरकारची उलट तपासणी आता जनताच करेल. सुप्रीम कोर्टाकडून अपेक्षा आहे, पण जास्त अपेक्षा जनतेकडून आहे. आम्ही सर्व व्हिडिओ रेकॉर्डिंग निवडणूक आयोगाला दिलेलं आहे. असं असताना अशा प्रकारचा निर्णय येतो हे धक्कादायक आहे. जगाला आता कळलेलं असेल की आपल्या देशात लोकशाहीला मारलेलं आहे आणि देशात हिटलरशाही सुरू आहे. या निर्णयाविरोधात कायदेशीर लढाई लढली जाईल, असंही आदित्य ठाकरे म्हणाले.
एकनाथ शिंदे यांना हटवल्याचं मान्य करता येणार नाही असं म्हटलंय. इथपर्यंत आता
मला वाटतं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट हीच आहे की जर मूळ राजकीय पक्ष हे आपल्या अध्यक्षांनी ट्रायब्युनल म्हणून त्यांना दिला तर ह्यापेक्षा निर्लज्ज हत्या लोकशाहीची दुसरी कुठची ठरू शकत नाही. जसं मी सांगितलं की आजचा दिवस महत्त्वाचा आहे, मला वाटतं आज पण आत्ता रीडिंग चालू आहे, जास्तीच्यावर बोलण्यापेक्षा एकच महत्त्वाचं याच्यात हे देशासाठी मोठे संकेत आहेत की येणाऱ्या दोन हजार चोवीसमध्ये जर अशी गद्दारी लेजिटिमाइज झाली, घाणेरडं राजकारण लेजिटिमाइज झालं, खोक्यांचं राजकारण लेजिटिमाइज झालं तर आपलं संविधान भाजपला बदलायचं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहून दिले संविधान भाजपला मान्य नाही आणि स्वतःचं संविधान लिहायचं आहे, हे स्पष्ट होईल.
पक्षप्रमुखांचा अ, प- ना सर्वोच्च अधिकार देणं हा लोकशाहीसाठी घातक ठरू शकतं असं त्यांचं म्हणणं आहे.
हो बरोबर आहे, पण दहा एवढे वर्ष जेव्हा राहुल नार्वेकर आमच्यात होते मग ते कुठच्या पक्षप्रमुखाचे आदेश घेत होते, कुठच्या पक्षप्रमुखांच्या तिकीटवर लढत होते, एबी फॉर्म कोणाकडून घेत होते, हे तरी त्यांनी लक्षात ठेवा. आणि मला वाटतं एवढं निर्लज्ज हत्या लोकशाहीची दिवसा ढवळ्या ही कधीही आपल्या देशात किंवा पंच्याहत्तर वर्षाच्या इतिहास पाहिली नाही.
उलट तपासणीला उद्धव ठाकरे उलट तपासणीला उद्धव ठाकरे हजर राहिले नाहीत, त्यामुळे त्यांनी जे काही प्रतिज्ञापत्र त्या गटाकडून देण्यात आलं ते अपात्र आम्ही ठरवतोय असं देखील त्यांचं म्हणणं आहे.
मला वाटतं उलट तपासणी आता ह्या सरकारची, खोके सरकारची लोकशाहीमध्ये जनता करेल. सुप्रीम कोर्टाकडून अपेक्षा आहे, पण आता जास्ती अपेक्षा आहे जनतेकडून.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.